गावाच्या एका कोपऱ्यात एक मोडकळीस आलेली झोपडी होती. त्यात एक गरीब आई आणि तिची लहानशी मुलगी राधा राहत होती. त्यांचा संसार मातीचे घडे विकून चालत होता. आई गौरी दिवसभर चाकावर बसून घडे बनवत असे आणि राधा ती बाजारात विकत असे. एक दिवस सकाळी राधा आईजवळ आली.
आई, आज किती घडे झाले आहेत?
बाळा, आज 10 घडे तयार केले आहेत. हे जर विकले गेले तर उद्या आपण गहू आणि थोडी डाळ घेऊन येऊ.
हे ऐकून राधा आनंदाने उड्या मारू लागली. आईच्या हातचे घडे टोपलीत ठेवून ती गावाकडे निघाली.
घडे घ्या घडे, मजबूत आणि सुंदर मातीचे घडे.
दिवसभर कष्ट करून राधाने 8 घडे विकले. टोपलीत अजून 2 घडे उरले होते. संध्याकाळी जेव्हा ती घरी आली तेव्हा आई दाराशी बसलेली होती. तिचा चेहरा पिवळसर आणि थकलेला दिसत होता.
आई, तब्येत कशी आहे तुझी? तू खूप अशक्त दिसत आहेस. ताप आहे का ग?
थकवाही असेल. हो, तू जेवण बनवशील का?
बाजारातून भात, डाळ आणि थोड्या भाज्या आणल्या आहेत. आई, गरमागरम डाळ भात तयार आहे, चल थोडं खाऊन घे.
तू खा बाळा, मला भूक नाहीये.
नाही आई, आपण दोघींनी मिळून खायचं आहे.
रात्री आईचा ताप अधिक वाढला. राधा तिचं डोकं कुरवाळत रडत बसली.
हे देवा, माझ्या आईला बरं कर. मी काहीही करीन, प्लीज माझ्या आईला बरं कर.
मग दुसऱ्या दिवशी सकाळी राधाला समजत नव्हतं काय करावं. आई अधिक आजारी पडत होती. आता घडे बनवणंही तिच्यासाठी अशक्य झालं होतं. राधाला स्वतः घडे बनवता येत नव्हते.
आता काय होईल? फक्त हे दोन उरलेले घडे आहेत, ते विकते, मग देव जाणे पुढे काय होईल.
राधा पहाटे उठली. टोपलीत उरलेले 2 घडे ठेवले आणि बाजाराच्या दिशेने निघाली. आई अजूनही अंथरुणावर तापाने कळवळत पडली होती.
बाळा, जपून जा आणि परतताना नक्की काही खाण्याचे घेऊन ये.
हो आई, मी लवकरच परत येते. तुम्ही आराम करा.
राधा आशेची काडी पकडून त्या 2 घड्यांसह बाजारात गेली. यावेळी तिच्या मनात भीती आणि डोळ्यात अश्रू होते.
घडे घ्या घडे, ओ चांगली आणि टिकाऊ मातीची घडे, फक्त दोनच उरली आहेत.
बराच वेळ कोणी ग्राहक आला नाही. ऊनही फार होतं. राधाचा चेहरा कोरडा पडू लागला. पण तिने हार मानली नाही. शेवटी एका वयस्कर आजीबाई आल्या आणि एक घडा घेतला.
बाळा, हा घडा कितीला आहे?
10 रुपये आजी.
आजीबाईंनी पैसे दिले आणि घडा घेऊन गेल्या. आता फक्त एक घडा उरला होता. थोड्या वेळाने एक शेतकरी आला आणि दुसराही घडा विकत घेतला.
तू खूप मेहनती दिसतेस मुली, एकटीच घडे विकतेस का?
हो काका, आई आजारी आहे म्हणून घर कामही करते आणि बाजारातही जाते. आई, मी प्रयत्न करेन, तुम्ही फक्त बऱ्या व्हा.
राधाच्या हातात आता 20 रुपये होते. परतीच्या वाटेवर तिने भात, थोडी डाळ आणि 2 पोळ्या घेतल्या. आता पैसे अगदी संपले होते. घरी पोहोचल्यावर तिने आईला उठवले.
आई, दोन्ही घडे विकले गेले. बघ, मी खाण्याचे सामान आणले आहे.
बाळा, तू माझी लाडकी लक्ष्मी आहेस.
राधाने पुन्हा चूल पेटवली आणि आईसाठी खिचडी बनवली. खाणं थोडं होतं, पण त्यात माया भरली होती.
आई, आधी तू खा.
नाही ग, आधी तू खा, तुला ताकद हवी आहे.
आपण दोघींनी अर्ध अर्ध खाऊ आई.
दोघींनी अर्ध अर्ध खाल्लं. राधा आणि आई दोघेही भुकेल्या पोटीच एकमेकींना बिलगून झोपी गेल्या. आता घरात ना एकही घडा शिल्लक होता, ना माती, ना पैसे. आता आईने हळूच विचारलं.
काय करणार ग मुली?
आई, जे होईल ते पाहू, तुम्ही फक्त बरे व्हा.
दुसऱ्या दिवशी सकाळी राधा लवकर उठली. आई अजूनही तापाने होरपळत होती. तिची अशी अवस्था बघून राधा खूपच व्याकुळ झाली. घरात खायला काहीच उरलं नव्हतं आणि घडे बनवण्यासाठी लागणारं सामानही नव्हतं.
आई, आता काय करू? ना घरात काही उरलं आहे ना बाहेर कमावता येईल असं काही आहे.
मुली, तू घडे बनवायला शिकून घे, पण मी तुला शिकवायलाही आता सक्षम नाही मुली.
गौरीने कष्ट करून उठायचा प्रयत्न केला, पण अंगाने साथ दिली नाही. राधाने तिचं डोकं मांडीवर घेतलं.
शरीर आता साथ देत नाही, वाटतं देवाची हीच इच्छा आहे.
असं म्हणू नकोस आई, काहीतरी मार्ग नक्की सापडेल.
दुपारपर्यंत आई मुलगी दोघेही शांतपणे बसून राहिल्या. भूक आता पोटाबरोबरच मनालाही छेडू लागली होती. तेवढ्यात बाहेरून कोणीतरी आवाज दिला.
कोणी हाये का घरात? काही खायला द्या, मी उपाशी हाये.
राधा बाहेर आली. समोर एक म्हातारा भिकारी उभा होता. त्याचे कपडे फाटलेले आणि चेहरा धुळीने माखलेला होता.
बाबा, आमच्याकडेही काही नाही, फक्त एक कोरडी भाकरी उरली आहे.
बाळा, तीच दे, देव तुला भरपूर देईल.
राधा आत गेली आणि भाकरी आणली आणि त्या म्हाताऱ्या बाबाला दिली.
बाबा, ही घ्या, आमच्याकडे एवढंच उरलं होतं.
भिकाऱ्याने भाकरी खाल्ली आणि हसत म्हणाला,
मुली, तू फार पुण्यवती आहेस. स्वतः उपाशी राहूनही दुसऱ्याला जेवण घालतेस. मी तुला आशीर्वाद देतो. आता तुझ्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही. फक्त अजून एक पुण्याचं काम तुला करावं लागेल. योग्य वेळ आल्यावर तुला ते कळेल.
हा कोण होता आणि कसला आशीर्वाद देऊन गेला?
गौरीने राधाचं बोलणं ऐकलं आणि हळूच हसली.
कदाचित देवाने आपलं ऐकलं ग मुली.
त्या रात्री राधा आणि तिची आई उपाशी पोटी झोपल्या, पण मनाच्या एका कोपऱ्यात त्या भिकाऱ्याचे शब्द सतत घुमत होते. आता तुझ्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी हलकी ऊन झोपडीत डोकावली, तेवढ्यात दारावर ठकठक झाली.
कोण आहे?
दार उघडलं तर बाहेर एक वृद्ध आजी उभी होती. पांढरे केस, डोक्यावर चादर आणि हातात जुनी पिशवी.
मुली, मी एक रात्र इथं थांबू का? मुली, मी रस्ता चुकले आहे, खूप थकली आहे.
हो आजी, तुम्ही इथे राहू शकता.
मुली, पाहुण्यांचं स्वागत करणं हाच सर्वात मोठा पुण्यकर्म आहे. मुली, तू आधीच एका उपाशीला भाकरी दिली आहेस, आता मला सावली देते आहेस. देव तुझं भलं करो.
राधाने त्यांना आत बोलावलं. आजी जमिनीवर बसल्या.
आजी, तुम्ही कुठून आलात?
खूप दूरवरून आले मुली मी, पण मला वाटते जणू मला इथेच यायचं होतं. त्या रात्री राधा आणि आई झोपल्या. पोट भुकेने जळत होतं, पण मनात एक आगळा वेगळा समाधान होतं. सकाळी राधा उठली तर आजी निघून गेल्या होत्या. दार उघडं होतं आणि त्यांच्या जाण्याचा काहीही मागमूस नव्हता. पण झोपडीच्या कोपऱ्यात एक चमकदार मातीचे भांडे होते, जे तिने यापूर्वी कधीही पाहिले नव्हते.
आई, हे भांडे बघ, हे आधी इथे नव्हते ना?
नाही, ते काहीतरी दैवी दिसते. त्यात काही आहे का?
राधाने भांडे हलवले, पण ते सामान्य भांड्यासारखे जड नव्हते. तरीही त्यात एक विचित्र चमक होती.
आई, हे सामान्य भांडे नाहीये, काहीतरी चमत्कारिक घडणार आहे असे दिसते.
राधा आणि तिच्या आईने भांड्याकडे काळजीपूर्वक पाहिले.
ते भांडे साधारण दिसत होते, मातीचे बनलेले, पण त्यात काहीतरी खास होते. त्यातून एक मऊ प्रकाश बाहेर पडत होता.
आई, आजीने हे भांडे आपल्याला दिले असेल, पण का?
कोणाला माहीत आहे मुली, कदाचित ते भिकाऱ्याला जेवू घालून मी मिळवलेल्या त्याच बक्षिसाचे फळ असेल.
राधाने हळुवारपणे घड्याला स्पर्श केला आणि त्यातून आवाज आला.
सांग, आज तुला काय खायचे आहे?
राधा आणि गौरी दोघीही घाबरल्या. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि आश्चर्याची लाट पसरली.
आई, तू ऐकलेस का? घडा बोलत आहे.
मीही ते ऐकले मुली, हा घडा खरोखरच तारणहार आहे.
राधाने पुन्हा धाडस केले आणि ती बोलली.
डाळ भात.
लगेचच घड्याच्या बाजूला दोन प्लेट्स दिसल्या, गरम डाळ आणि भाताने भरलेल्या.
आई, बघ, हे खरोखर डाळ आणि भात आहे.
हा एक चमत्कारच आहे मुली, देवाने आपल्या प्रार्थना ऐकल्या आहेत.
आई आणि मुलीने लगेच जेवण खाल्ले. जेवण इतके चविष्ट होते की त्या दोघीही आश्चर्य आणि समाधानाच्या मध्ये दोलायमान झाल्या.
मुली, भूक आपल्याला पुन्हा कधी त्रास देईल का?
हो आई, आता काळजी करू नकोस.
झोपताना दोघींनीही घडा बाजूला ठेवला आणि देवाचे आभार मानले.
धन्यवाद आजी, तू कुठेही असशील, तू आम्हाला जगण्याची नवीन आशा दिली आहेस.
उद्या मी बघेन की मला काही सुके लाकूड सापडते का, जेणेकरून मी पुन्हा स्टोव्ह लावू शकेन. आता मी कठोर परिश्रम करू शकेन.
हळूहळू त्यांच्या आयुष्यात प्रकाश परत येऊ लागला. आता रोज सकाळी राधा हळुवारपणे घड्याला स्पर्श करायची आणि तो त्याच्या गोड आवाजात विचारायचा.
मला सांग, आज तुला काय खायचं आहे?
इडली आणि सांबर.
लगेचच गरम इडली आणि सुगंधित सांबर प्लेटवर यायचे. हे भांडे स्वयंपाकघराची देवी बनली. राधाही आनंदी होती. आता तिच्या चिंता संपल्या होत्या, पण तिने याबद्दल कोणालाही सांगितले नव्हते. एके दिवशी गावातील रघु काही कामासाठी राधाच्या घरी आला. त्याने राधाला चूल न पेटवता स्वयंपाक करताना पाहिले.
अरे राधा, हे जेवण कुठून आलं? चुलीवरचा भाग थंड आहे.
आज सकाळीच आम्ही जेवण बनवलं.
रघुला शंका आली. तो हे रहस्य उलगडण्याचा दृढ निश्चय करत होता. रघुने एके दिवशी राधाच्या घराच्या बाजूला रघु लपून बसला आणि राधा घड्याला सांगत होती, पराठे आणि बटाट्याची कढी दे. मग घड्याने लगेच बटाट्याची कढी आणि पराठे दिले.
ही एक प्रकारची जादूची गोष्ट होती. जर मला हा घडा मिळाला तर मी किती श्रीमंत होईन.
मग त्याने एक योजना आखली. रात्रीच्या अंधारात रघुने राधाच्या घरात घुसून जादूचा घडा चोरला. सकाळी जेव्हा राधाला घडा सापडला नाही तेव्हा ती ओरडली.
आई, घडा सापडत नाहीये.
मला वाटतं कुणीतरी चोरला आहे. मुली, देव आपली परीक्षा घेत आहेत. मुली, देवावर विश्वास ठेव.
रघुने घड्यातून जेवण मागले आणि मनापासून जेवला. त्या रात्री तो झोपायला गेला तेव्हा त्याला एक स्वप्न पडले. त्याच्या स्वप्नात एक म्हातारी बाई आली आणि म्हणाली,
तू जे चोरले ते परत कर, नाहीतर मी तुला जिवंत खाईन.
घामाने भिजलेला रघु भीतीने बुडाला. पहाटे रघु घडा घेऊन राधाच्या घरी परतला. दाराजवळ येऊन आणि मोठ्याने हाक मारली.
मला माफ कर, मी तुमच्या घरात चोरी केली. एका भयानक स्वप्नाने माझी झोप हिरावून घेतली आहे. हे घे, तुझा घडा परत घे.
तू माझा घडा घेतलास, पण तू परत केलास त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद.
घडा परत घरी येताच राधाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. राधाने घरात आईला हाक मारली.
आई, तुम्हाला खिचडी हवी आहे का?
लगेचच एक स्वादिष्ट खिचडी उपलब्ध झाली. आता तिने ती खिचडी पोटभर खाल्ली.
मुली, या घड्यातून अन्न घेऊन आपण इतर लोकांना खायला घालू शकतो.
तू बरोबर बोलत आहेस आई, एक छोटीशी दुकान उघडू.
राधाने गावाच्या कोपऱ्यावर एक गाडी उभी केली आणि मोफत अन्न देण्यास सुरुवात केली. गावकरी आश्चर्यचकित झाले. त्यांनी तिला काही पैसे आणि किराणा सामानही द्यायला सुरुवात केली.
मुली, काहीतरी केल्यावर किती आनंद मिळतो.
एका व्यावसायिकाने तिला कायमचा ढाबा आणि काही भांडीही भेट दिली. तिचा ढाबा राधा भोजनालय म्हणून प्रसिद्ध झाला. राधापासून प्रेरणा घेऊन गावातील मुलीही छोटी मोठी कामे करू लागल्या. राधाने सर्वांना शिकवले, कठोर परिश्रम आणि चांगुलपणा या दोन्हींचे महत्त्व. राधा आणि गौरीचे जीवन आता आनंदी होते. त्या दररोज सकाळी घड्याला विचारत असत, आज तुला काय खायचं?